हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आणि आज संध्याकाळचा व्लॉग चालू केलेला आहे, कारण की प्रत्युष अजून झोपलेला नाही आहे आणि म्हणतोय मम्मा, त्याला असं वाटतंय की आता republic day उद्या सकाळी आहे ना, तर लवकर उठायचं. मी सांगते त्याला लवकर उठायचं, लवकर उठायचं. अहो जरा आवाज कमी कराव. अहोंना उद्या सुट्टी आहे, त्याच्यामुळे मूवी बघायचं चालू आहे. प्रत्युष बघा, त्याला असं वाटतंय आता सकाळी मी त्याला म्हटलं ना लवकर जायचं आहे स्कूलला, तर मग मम्मा किती वाजता उठवणार आहे, मम्मा किती वाजता उठवणार आहे, असं चालू आहे. आणि आता 11 11:30 वाजत आलेले आहेत. आणि चलो आता बघूया उद्याचा दिवस कसा जातोय, हे तुम्हाला आता ह्याच व्लॉगमध्ये कंटिन्यू बघायला मिळेल. सो कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो की नाही सांग? Subscribe to our channel,
Subscribe to channel,
like, share,
like, share.
Thank you.
Thank you.
चला आता भेटूयात उद्या सकाळी. कसं असतं ना, लहान मुलं आपण जेव्हा स्कूलला कॉलेजला जात होतो त्यावेळेस असं व्हायचं, जेव्हा republic day किंवा इंडिपेंडन्स डे असायचा, प्रजासत्ताक दिन किंवा स्वतंत्रता दिन, त्या दिवशी आदल्या दिवशी खूप आपली धावपळ, काय आहे उद्या काय नाही आहे, कोणाचे प्लॅन्स वगैरे, किंवा आमचं तर स्कूलमध्ये गॅदरिंग वगैरे असायचं किंवा डान्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. सो खूप एन्जॉय करायचो आम्ही. आणि आदल्या दिवशी फुल तयारी, सगळं रात्री 11-12 वाजले तरी हे करायचं ते करायचं, सकाळी लवकर उठायचो. आणि पप्पा पण शिक्षक असल्यामुळे एक वेगळंच घरात वातावरण असायचं, कारण की पप्पा सगळ्यात लवकर उठायचे नाही का. आणि मग लवकर जायचं आहे, त्यांना पण लवकर जायचं असायचं, आम्हाला जायचं असायचं. सो मस्त माझ्या अंघोळीपासून भांडणं भावांची ना आमची नाही का, मला लवकर जायचं आहे, तुला लवकर जायचं आहे, असं एक वेगळीच मजा होती ती. चला बघूया आता आपण उद्या प्रत्युषचा दिवस कसा जातोय आणि तो सुद्धा स्कूलमध्ये जाताना कसा आवरतोय वगैरे, हे सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. चला आपण भेटूयात आता उद्या सकाळी, तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी, 26 जानेवारीची पहाट म्हटलं की तो दिवस एक वेगळाच वातावरण असतं नाही का. त्या दिवसाची खरंच आतुरतेने आपण सगळे वाट पाहत असतो. आणि इथे बघू शकता प्रत्युषच्या स्कूलची तयारी चालू आहे. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर प्रत्युष फुल रेडी झालेला आहे आता स्कूलमध्ये जाण्यासाठी. अरे वा, प्रत्युष मस्तच रेडी झालेला आहे, हा की नाही? अरे वा, प्रत्युष बघा तुम्हाला शुभेच्छा देतोय.
Happy Republic Day.
अरे वा, happy Republic Day to all. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. चला आता मी प्रत्युषला स्कूलला सोडून येणार आहे. आहोंचा अजूनही आवरलेलं नाही आहे. आज बघूया कसा दिवस जातोय ते, तर ब्लॉग पूर्ण पहा. तुम्ही बघू शकताय प्रत्युष आणि आम्ही कसे रेडी झालो, हो की नाही? आरशामध्ये बघ, हो की नाही? चलो आता टाइम झालेला आहे, ठीक आहे, बाय बाय कर.
Bye.
Very good. तुम्ही बघितले प्रत्युषला स्कूलला सोडून आले आणि आहोंना चहा खरं तर ठेवलेला आहे. रोज सकाळी तर चहा नाही होत, पण ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी मात्र आठवणीने चहा बनवायला सांगतात आणि त्या दिवशी मी बनवून देखील देते, कारण की थोडाफार पित्ताचा त्रास आहे, तर मला असं वाटतं नको, म्हणून मी खरं त्या गोष्टी टाळते. धरा, अजून आंघोळ नाही आहे.
ए असं नको करू. ए नको तसं करू.
हां, नको करू, मी टाकणार आहे, टाकणार आहे.
नको ए, गप्प बस.
मग काय, आज सुट्टी आहे ना,
म्हणून काय झालं, उघडच बसलोय मी.
म्हणून म्हणून उशिराच उठलाय है ना. पोरगं स्कूलमध्ये गेलं.
तरी बी उठवलं. हो, तरी बी उठवले तुम्हाला.
हां
तुम्हाला उठवून झोपतो मी.
हां, नाही नाही, आम्ही उठलेलो, तुम्ही फक्त पाणी ठेवलं गरम करायला.
तुम्ही उठताय.
आता हा जो काही पसारा आहे तर तो मी पटपट आवरून घेणार आहे. तर तुम्ही आत्ता बघितले वेगवेगळ्या पद्धतीने खरं तर लोकं जमा होतात आणि रॅली देखील निघालेली इथे आपण पाहिलेलं आहे. ॲक्च्युली मी जस्ट वरती आले आणि खाली जाईपर्यंत ती रॅली पुढे गेलेली होती. सो मी म्हटलं थोडंसं शूट करूयात, म्हणून मी खिडकीतून शूट केलेले आहे. आणि आता हे जे काही आवरण आहे तर त्याच्याबद्दल थोडंसं सांगते. रोजचं असं होतं की प्रत्युषा आणि संग्रामराव जॉबला गेल्यानंतर मग मी पटपट आवरून घेते आणि असंच माझं रुटीन असतं खरं तर. पण आज मात्र काय झालेलं होतं की माझी अशी इच्छा होती की आज सुट्टी आहे आणि मी आज प्रत्युषला सोडून आलेली आहे आणि तर मग तुम्ही का हे या कपड्यांच्या घड्या नाहीत घातल्या, ह्याच्यावरून थोडंसं चालू झालं. आणि आम्ही दोघांच्या काय म्हणतात भांडणं म्हणण्यापेक्षा आम्ही एकमेकांसोबत असं जसं म्हणतो ना एकमेकांची मतं एकमेकांसोबत शेअर करत होतो. तर खूप हसायलासुद्धा येत होतं, कारण की हे ना असं भांडण्याच्या स्वरूपात असतं ना, जसं की मोठा थोडासा आवाज करून आणि बडबड बडबड खूप जास्त, असं पद्धतीने खरं तर आमच्या गप्पा चालू होत्या.
काय घालून आले आज?
आणि इथे बघा पुढे आलेले आहेत आणि म्हणतायत की बघा ही मला कपडे तरी काढून देते का. त्यांचं म्हणणं की तू कपडे काढून दे मग मी घालतो, असं जसं मुलाला करतेस ना त्या पद्धतीने. तर मग माझी का कपडे काढून ठेवली नाही आहेस, आज सुट्टी आहे तर मला थोडासा आराम दे. त्यांचं कसं असतं ना, सुट्टी आहे तर मग सगळ्या गोष्टी हातात. इतर वेळी तर असं नाही बरं का, माझ्या मिस्टरांचा थोडासा स्वभाव वेगळा आहे. ते खरंच सुट्टी वगैरे असेल तर काही ना कोणत्या ना कोणत्या स्वरूपात खरंच मदत करत असतात. आणि सुट्टी असेल तर मग त्यांचं असं असतं की आराम भेटू दे, आराम भेटू.
घाबरलो मी, म्हणलं गाडी एकदम आली काय.
<laughs> घरातलं सगळं आवरलं आणि प्रत्युषच्या स्कूलचा सुद्धा टाईम झाला. सो आम्ही घ्यायला जाताना मात्र आम्ही दोघे सोबत गेलेलो होतो. प्रत्युषला स्कूलला आणायला गेले त्यावेळी मात्र माझे लहानपणीचे जे काही दिवस होते ना तर ते आठवले. किती उत्सुकतेने पॅरेंट्स खरं तर आपल्या मुलाला स्कूलमध्ये आणण्यासाठी जातात. तर आमच्या वेळी मात्र असं होतं की कधी मम्मी पप्पा आलेच नाहीत स्कूलमध्ये गेला. तर चला आता आम्ही प्रत्युषला स्कूलमधून घेऊन आल्यानंतर आवरलेलं आहे आम्ही तिघांनीसुद्धा. आणि आता आज पप्पांना सुट्टी आहे, हॉलिडे आहे पप्पांना, हो की नाही? तर आज आम्ही बाहेर चाललेलो आहोत आणि खूप छान ठिकाणी जाणार आहोत. तुम्हाला नक्कीच छान माहिती मिळेल आणि बघायलासुद्धा छान वाटेल तुम्हाला. सो स्टे ट्यून आणि बघा आम्ही कुठे चाललेलो आहे. आणि तिथे गेल्यावरती जे काही सगळे त्याचे डिटेल्स आहेत ते पण तुम्हाला सांगेन. आणि छान आहे, एक 2-3 दिवस तरी ते आहे, जे पण काही आहे ते आता तुम्हाला मी डिरेक्टली तिथे गेल्यावरतीच सांगेन की आम्ही कुठे गेलेलो आहोत. आणि खूप सुंदर ठिकाण आहे. म्हटलं आपण आज नाही का आजच्या दिवशी चांगल्या कुठेतरी ठिकाणी जाऊया. ॲक्च्युली आमचा प्लॅन असा चाललेला होता की गडावरती वगैरे जायचं होतं, असं चाललेलं होतं.
नाही घ्यावी.
बट प्रत्युष म्हणजे लवकर जायचं होतं आम्हाला. प्रत्युषची स्कूल वगैरे होते आणि कालपासून थोडासा तो म्हणजे त्याला थोडीशी सर्दीही झालेली आहे. तर म्हटलं नको जास्त ट्रॅव्हल करायला, इथे पुण्यातल्या पुण्यात कुठेतरी मस्त जाऊन येऊयात. सो चला.
आम्ही खरं तर दुसऱ्या ठिकाणी जाणार होतो, पण जाताना जे काही दिसलं ते बघून आम्ही थांबलोच आणि आमची इच्छाच झाली आता आपण इथे थांबायचं, जे काही असेल ते पुढे बघूया. आणि इथे खरं जाताना हे काका तुम्हाला दिसत असतील, स्वतःच एकटे फोटो काढत होते आणि त्यांना काही जमत नव्हतं. सो मी ह्यांना बोलले की तुम्ही त्यांचे फोटो काढा आणि मग आपण आत एंट्री करूया. तर आता तुम्हाला दिसेल आम्ही कुठे आलेलो आहोत आणि त्याबद्दलची जी काही माहिती आहे ना, तर ती सगळी तुम्हाला मला जे काही सांगता येईल ना ते मी तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे. तर इथे बघू शकताय वॉर मेमोरियल साउथर्न कमांड या ठिकाणी आलेलो आहे आणि जे की हे पुण्यामध्ये camp एरियामध्ये आहे. याला युद्ध स्मारक दक्षिण कमांड म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर आज आम्ही कोणत्या ठिकाणी गेलो आहोत त्याबद्दल तुम्हाला थोडीशी मी माहिती देण्याचा प्रयत्न करते. तर आम्ही आज वॉर मेमोरियल कमांड हे इथे आम्ही गेलेलो होतो. तर हे भारतातील pune शहरातील एक युद्ध स्मारक आहे, जे स्वातंत्र्योत्तर युद्धातील शहीदांना समर्पित आहे. दक्षिण आशियातील हे एकमेव युद्ध स्मारक आहे. तर इथे तुम्हाला हे जे काही पिलर दिसत आहेत त्याच्यावरती माहिती दिसेल, जी की जिथे जिथे आपले ऑपरेशन झालेले होते तर त्याबद्दलची माहिती इथे तर खरं दिलेली आहे. केव्हा झालेले आहे म्हणजे त्याचं साल दिलेलं आहे आणि त्या ऑपरेशनमध्ये खरंच कोणी लीड केलेले होते आणि काय काय झालेलं होतं, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने थोडक्यात आपल्याला त्या ऑपरेशनबद्दलची माहिती इथे पाहायला मिळते. तर तुम्ही बघितलेलं आहे की आम्ही कुठे आलेलो आहोत आणि छान हा ॲक्च्युली सगळा आर्मी एरिया आहे, camp एरिया बोलतात याला. आणि खूप छान माहिती मिळाली इथे आल्यावरती. इथे आपणास आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे टँक पाहायला मिळतील आणि एक वेगळंच आकर्षण आहे या स्मारकाचं म्हणायला गेलं तर. आणि आम्ही प्रत्युषने आणि आम्ही यासोबत फोटो देखील काढलेले आहेत, ते तुम्हाला नक्कीच पुढे पाहायला मिळतील.
ही युद्ध स्मारक कमान जे नागरिकांच्या योगदानातून उभारले गेले आहे. 15 ऑगस्ट 1998 रोजी स्मारकाचे अनावरण करण्यात आले आणि राष्ट्राला समर्पित करण्यात आले. संग्रहालयातील इतर आकर्षणामध्ये मिग-23 जेट फायटर या विमानाचा समावेश असून त्याचा उपयोग कारगिल युद्धात झालेला आहे. या संग्रहालयात भारतीय सेना, नौदल आणि हवाई दलाशी संबंधित कलाकृती आहेत. लष्कर, नौदल आणि हवाई दल या भारतीय सैन्य दलाच्या तिन्ही शाखांना ते समर्पित करण्यात आले आहे. 25 फूट उंच खांबाच्या रूपातील हे स्मारक हेच या संग्रहालयाचे मुख्य आकर्षण आहे असे म्हणता येईल. या खांबावर आपल्या देशातील प्राण गमावलेल्या हुतात्म्यांची नावे आहेत. या संग्रहालयात ठेवलेली शस्त्रास्त्रे, सैन्याचे गणवेश, रॉकेट्स, टँक, जहाजे, लोकोमोटिव्ह स्केल मॉडेल्स आणि काही सैनिकांच्या स्मृतिचिन्हांचा संग्रह देखील आपणास पाहायला मिळतो. खरं तर प्रत्युष इथे पहिल्यांदाच आलेला आहे. इवन आम्हीसुद्धा पहिल्यांदा आलेलो आहोत. त्याला एक वेगळंच आकर्षण झालेलं होतं आणि इतकी उत्सुकता होती की मम्मी हे काय आहे, आणि त्याला ज्या पद्धतीने थोडंफार रीड करता येत होतं तर त्या पद्धतीने तो रीड करत होता आणि जे काही आहे ते अगदी शांत पद्धतीने पाहत होता. आपल्या देशासाठी ज्यांनी आपले प्राण गमावलेले आहेत असे शहीद जवानांचे इथे आपल्याला स्मारक बघायला मिळते आणि तिथे व्यवस्थित पद्धतीने त्यांनी माहिती दिलेली आहे, त्यांचं नाव दिलेलं आहे आणि त्यांच्याबद्दलची जी काही माहिती आहे तर तीसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. खरं तर हा परिसर खूप मोठा आहे आणि खरंच मी तर म्हणेन आपण लहान मुलांना जसं की मॉलमध्ये वगैरे किंवा गार्डनमध्ये वगैरे खेळायला नेतो किंवा बघायला नेतो, त्याच पद्धतीने इथेसुद्धा एकदा नक्की व्हिजिट करा आणि खरंच हे खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती देणारं स्थळ आहे. मी तर म्हणेन आपल्या मुलांना याबद्दल माहिती होणं ही काळाची गरज आहे. तर इथे बघू शकताय शिवाजी महाराजांचा दरबार, याची सुद्धा एक कलाकृती छान पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आपल्याला इथे आल्यावरती मराठा गॅलरीसुद्धा पाहायला मिळेल.
इथे प्रत्युषचे पप्पा प्रत्युषला शिवाजी महाराजांमुळे खरं तर स्वराज्य स्थापन झाले, शिवाजी महाराजांबद्दल सगळ्या गोष्टी प्रत्युषला इथे सांगत होते. मराठा गॅलरी पाहून आल्यानंतर बरोबर आपल्याला बाहेर आल्यावर दौलताबाद फोर्ट या किल्ल्याचे आपल्याला एक कलाकृती छान प्रकारे बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकताय किती सुंदर असे रेखीव काम केलेले आहे आणि अतिशय सुंदर ही कलाकृती आहे. हे रणगाडे आहेत ना? महायुद्धातील दुर्मिळ आणि जुन्या फोटोंचा देखील संग्रह आपणास तिथे पाहायला मिळतो. लष्करी दारुगोळा देखील इथे आहे. भारतीय लष्कराचे प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रदर्शनाव्यतिरिक्त या संग्रहालयात मराठ्यांचा लष्करी इतिहासही पर्यटकांना पाहायला मिळतो. संग्रहालयाचे व्यवस्थापन pune कॅन्टोन्मेंट बोर्डाद्वारे पाहिले जाते. सर्वात अलीकडील भर म्हणजे हे जे काही संग्रहालय आहे ते आपणाला सर्वांना नागरिकांना बघायला मिळते. 26 january असू देत किंवा 15 ऑगस्ट असू दे, त्या दिवशी आपल्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपणास हे पाहायला मिळते. पेंटबॉल गन रेंज. हा एक्सपिरियन्स खरं तर आमच्यासाठी एक नवीनच होता आणि आम्ही त्याचा आनंदही घेतला. 50 रुपये.
हां. रॉंग. मिस. थांब थांब थांब. गुड. Very good. Wow. संपलं.
कुठे मारणार आहे? सेकंडला का? सेकंडला ना? अरे वा, अरे वा. हा थांब आता, पप्पांकडे दे, पप्पांकडे दे प्रत्युष, आता पप्पांकडे दे. छानच. 2 मिनिट्स थांब आता प्रत्युष, मागे सरक, पप्पांचं करूया व्हिडिओ आता. थांबा एक मिनिट, कुठे कर, थांबा. तुमचे तर तुम्हाला एक्सपिरियन्स आहे.
आणि मी बी करणार आता.
हां. पप्पांना एक्सपिरियन्स आहे ना दादा. त्याचबरोबर प्रत्येक शुक्रवारी, शनिवारी आणि रविवारी संध्याकाळी एक 6 वाजता आपणास शो बघण्याला मिळतो, जो की
फक्त ह्याचं सॉकेट आहे, त्याच्या आतमध्ये नाही आहे.
और ये स्मोक वाला है और ये स्मोक वाला है, अलग अलग। नाम है इन्फेंट्री कॉम्बैट व्हीकल BMP। इसके अंदर 3 क्रू मेंबर 4 सैनिक उसके अंदर बैठते हैं और ये उभयचर भी है, जैसे कि रास्ते में कभी नदी नाला आ गया तो आराम से पार कर सकता है। इसकी ऑपरेशन रेंज है 550 से लेकर 600 किलोमीटर। इसके ऊपर जो आर्म्स वगैरह लगाए जाते हैं 512 खड़के में वहाँ पे लगाए जाते हैं। ये एक तोप लगी हुई है, ये 360 डिग्री हर जगह से फायर किया जाता है उसको। इसके ऊपर शीशे स्मॉल वगैरह से छोड़ने के लिए लगाए जाते हैं छोटे छोटे। यहाँ पे जो चलाने वाले हैं क्रूमैन यहाँ पे बैठते हैं, जो कमांडर सर यहाँ पे बैठेंगे, उसके पीछे से जो सैनिक होते हैं वो यहाँ पे बैठते हैं। वेंटिलेशन के लिए यहाँ पे है और पीछे से इसकी एंट्री है। अच्छा, ये फैक्ट्री आवाज का भी इस्तेमाल किया जाता है। 125 mm की गन इसके ऊपर लगती है और ये इसकी ऑपरेशन रेंज है 5 किलोमीटर। उसके ही साइड में आप देख सकते हैं एयर डिफेंस और टैंक के एम्यूनेशन है। ये टैंक के एम्यूनेशन जो कि हवा में जो दुश्मन के फाइटर जेट हो गए उनको मारने के लिए उसको। यहाँ पे है कैटरेज और ये है शेप, उसका है हमारा जो स्वदेशी जो टैंक है विजन का, ये उसका एम्यूनेशन, ये राउंड है उसका। और है एंटी एयरक्राफ्ट जो 125 mm की गन है उसका है एम्यूनेशन, ये राउंड है उसके, ये भी है। और ये है RDX है, दो प्रकार के बारूद होते हैं। ये वहाँ पे हमने TNT देखा था, यहाँ पे RDX है ये वाला, वहाँ पे भी देखा है, एक शेल रखा हुआ है यहाँ पे। उसके बाद यहाँ पे है मिसाइल कॉन्कर जो कि एंटी टैंक है, विभिन्न टैंक को नष्ट करने के लिए इसका इस्तेमाल, ये भी कंधे पर रखकर से फायर करते हैं। और ये बड़ा सा TNT उसके बाद आप देख सकते हैं आर्टरी एम्यूनिशन, जो कि आर्टलरी के एम्यूनिशन, जो कि तोपखाने में जो एम्यूनिशन होते हैं वो है। और आर्टलरी जो गन है उसके है एम्यूनिशन है, जैसे कि है क्रॉसनाकोल शेल है, ये कैटरेज है, और है TNT shell है, ये उसका कैटरेज है, ये स्मोक शेल है, ये उसका कैटरेज है, ये भी कैटरेज बैग दिया हुआ है हमारा कपड़े वाला। उसके बाद है इल्यूमिनेशन का शेल है, ये उसके नीचे कैटरेज, ये भी एक शेल है, स्मोक शेल वाला है।
हात नाही लावायचा प्रत्युष.
उसके बाद यहाँ पे है माइंस एंड डेमोलिशन स्टोरेज। यहाँ पे अलग अलग तरीके के माइंस रखे हुए हैं जो कि है जमीन के अंदर बिछाते हैं। ये है एंटी टैंक माइंस, ये टैंक के लिए जो होते हैं ना टैंक, उनको उद्ध्वस्त करने के लिए रखते हैं, ये वेट के हिसाब से लगाते हैं। उसके बाद है एंटी पर्सनल माइन, जो कि एक आदमी के लिए लगाते हैं, 30-40 kg के उसके हिसाब से लगाते हैं। ये है एंटी पर्सनल हैंड ग्रेनेड, जैसे उसको मुंह से उसको क्लिप खोल देंगे तो 3-4 सेकंड में ही स्फोट हो जाता है उसका इतना ही है।
ओके.
और यह है डेमोलिशन एक्सप्लोजन, ये सारे उसके कनेक्शन है, स्विच द्वारा अलग अलग टाइमर के हिसाब से उसके अलग अलग से दिए हुए हैं। अभी है यहाँ और फिर स्फोट होने वाला ऐसे दिखाया है। सबसे ज्यादा हवा में मार करने वाली मिसाइल है और इसकी ऑपरेशन रेंज है 30 किलोमीटर। आकाश मिसाइल सुपरसोनिक मिसाइल। उसके बाद है पृथ्वी मिसाइल। पृथ्वी मिसाइल जमीन से जमीन पर मारा करने वाली मिसाइल है, मध्यम दूरी की छोटी बैलिस्टिक मिसाइल है, उसकी ऑपरेशन रेंज है 950 से लेकर 600 किलोमीटर। और ब्रह्मोस मिसाइल जो है जमीन, आकाश, पानी से लॉन्च की जा सकती है, 10 किलोमीटर जाकर भी उड़ान भरती है और हवा में ही अपनी दिशा बदलती है, वो है BrahMos missile. BrahMos missile short range cruise missile, supersonic missile है और इसकी ऑपरेशन रेंज है 450 किलोमीटर। उसके बाद है अग्नि 5 मिसाइल। अग्नि 5 मिसाइल अंतर महाद्वीपीय बैलिस्टिक मिसाइल है और उसकी ऑपरेशन रेंज है 8000 किलोमीटर। उसके बाद है नाग मिसाइल। नाग मिसाइल है बैलिस्टिक मिसाइल, तीसरी पीढ़ी का फायर एंड फॉरवर्ड भी इसको बोलते हैं, और वो उसकी ऑपरेशन रेंज है 4 किलोमीटर है। विभिन्न टैंक को नष्ट करने की क्षमता रखता है, वो है नाग मिसाइल। सारी पावरफुल। <laughs>
तो लेझर शो असतो तर तो बघायला मिळतो. त्याचबरोबर एक परेडसुद्धा असते, तर तीसुद्धा आपल्याला बघायला मिळते. तर असा कार्यक्रम शुक्रवार, शनिवार आणि रविवारी साधारण एक 6:30च्या दरम्यान आपणास तिथे जर तुम्ही गेलात तर पाहायला नक्कीच मिळेल.
मी हे काय?
हे सगळे जे आपले हे आहेत ना एअरफोर्सचे,
थांबा. एअरफोर्सची
हा, ते पण नीट
आर्मीचे,
टीम.
वाढतात.
हां, सगळ्यांचे ड्रेस आहेत असे असे आपले कमांडोज आहेत सगळे.
हा.
हां, थांब. एक.
सियाचेन ड्रेस ग्लेशियरमध्ये घातलेला होता. मरीन मरीन बघ. पार्लिमेंट रेजिमेंट लेडी ऑफिसर. ऑप्शन आहे का व्हिडिओमध्ये त्याचा ड्रेस पण. आर्मीमध्ये सगळे ऑफिसर वापरतात, समजलं का?
बापरे, आपल्या घरी पण आहे प्रत्युष, माहिती आहे त्याला दाखवलीच नाहीये ना अजून.
आपल्याकडची वेगळी आहे, हे असं नाही आहे, हे वेगळी आहे. लोडिंगचे. ह्याच्यात असेल ना एखादा फोटो. M9 यांचा कसा लोड नाही ते.
आणि इथे शॉपिंग सेंटरसुद्धा आहे असे म्हणायला हरकत नाही, कारण की आपल्याला ज्या काही वस्तू घ्यायच्या आहेत त्या तुम्ही बाय करू शकता. आणि खूप छान छान कलेक्शन आहे, जसे की आर्मी ड्रेस वगैरे किंवा बाकीच्या इतर वस्तू. तर त्याच्यामध्ये जे काही आपण घरामध्ये शोभेच्या वस्तू ठेवतो तर ते कलेक्शन आम्हाला खूप आवडलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे आणि ते नक्कीच आपल्याला बायसुद्धा करता येते. आम्ही पूर्ण सगळा एरिया व्हिजिट करून झाला आमचा आणि त्यानंतर आम्ही इथे नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. तर इथे नाश्ता सेंटरसुद्धा आहे आणि आम्ही तिथे समोसा घेतलेला होता आणि छान आम्ही सगळा डे एन्जॉय केलेला आहे. हा दिवस खूप छान गेलेला आहे खरं तर. I hope तुम्हाला जी काही माहिती मिळाली असेल ती अगदी महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि मला जी काही माहिती होती ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की एकदा व्हिजिट करा. आणि अशा प्रकारे मी आता व्लॉगचा एंड करत आहे. व्लॉग जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण की आम्ही इथून आणखी एका नवीन प्लेसला गेलेलो आहोत, पण तो जर व्हिडिओ इथे अटॅच केला तर खूप मोठा व्लॉग होईल. सो भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.